नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, सव्वा सात हजार शेतकऱ्यांनी भरला पीक नसतानाही pik vima. त्यानंतरची बातमी आहे, सरकारनं सावत्र शेतकऱ्यांच्या सोयाबीनला बी भाव द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, कांदा लागवडीत मजूर टंचाई, रोपांचा तुटवडा. त्यानंतरची बातमी आहे, संसदेला घेराव घालण्याची शेतकऱ्यांची रणनीती, जिल्हा सीमेवर महाजाम. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर बाजारात कांदा, लसूण, शेवगा, शेंग दरात तेजी, टोमॅटोची झाली घसरण. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यातील अकरापैकी दोन मोठे प्रकल्प अजूनही तुडुंब. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात अपूर्ण प्रकल्पाची चर्चा फक्त निवडणुकीपुरतीच. त्यानंतरची बातमी आहे, मुख्यमंत्री पदावरून उद्या पडदा उठणार, भाजपचे निरीक्षक राज्यांच्या दौऱ्यावर. त्यानंतरची बातमी आहे, टोमॅटोचे दर घसरले, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका. त्यानंतरची बातमी आहे, दिल्लीच्या सीमेवर धडकला शेतकऱ्यांचा मोर्चा, वाहनाच्या पाच किलोमीटरपर्यंत रांगा. त्यानंतरची बातमी आहे, बियाण्याअभावी ऊस लागवड रेखाडली. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरात ऊस हंगाम सुरू, पूर्व भागात दबकत तोडणी. त्यानंतरची बातमी आहे, श्रीलंकेने कांद्यावरील आयात शुल्क केली कपात, श्रीलंका सरकारचा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, देशातील जनता कर्जाच्या विळख्यात, एक लाख लोकांमागे अठरा हजाराहून अधिक लोक कर्जबाजारी, ग्रामीण भागात प्रमाण जास्त. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात पुढील तीन दिवस पावसाची शक्यता, तळकोकण मध्य महाराष्ट्रात येलो अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे, मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी लाडक्या बहिणींना विशेष निमंत्रण, चाळीस हजार पाहुणे आणि बावीस राज्याचे मुख्यमंत्री येणार. त्यानंतरची बातमी आहे, ज्वारीचा pik vima भरण्यास मुदतवाढ द्यावी, स्वाभिमानी शेतकरी संघटना. त्यानंतरची बातमी आहे, तापमान वाढणार, थंडी कमी होणार, अकरा जिल्ह्यात ढगाळ वातावरणाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, ऊस दर जाहीर करण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, सी सी आयकडून कापसाला प्रति क्विंटल सात हजार चारशे एकाहत्तर रुपयाचा दर. त्यानंतरची बातमी आहे, गतवर्षीच्या गाळप हंगामातील देणी शेतकऱ्यांना अदा करावीत, शेतकरी संघटनेची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवनाथ रेड्डी यांच्याकडून चौथ्या टप्प्यातील शेतकरी कर्जमाफीची घोषणा. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.